साहिल तिसऱ्या रांगेत समोरून दुसऱ्या ओळीत उभा आहे. अजिंक्य पाचव्या रांगेत पहिल्या ओळीत उभा आहे. समजा अथर्व चौथ्या रांगेत आहे असं मी सांगितलं, तर चौथ्या रांगेत अथर्व नक्की कुठे उभा आहे हे तुम्हाला निश्चित सांगता येईल का? चौथ्या रांगेतील पाचव्या ओळीत अथर्व उभा आहे असं सांगितलं की तुम्हाला अथर्वचं स्थान निश्चित करता येईल. म्हणजेच काय, तर स्थान निश्चित करण्यासाठी दोन क्रमवाचक संख्यांचा वापर करावा लागतो. याच पद्धतीने प्रतलातील एखाद्या बिंदूचे स्थान निश्चितपणे सांगण्यासाठी त्या बिंदूचे एकमेकींना लंब असणाऱ्या दोन रेषांपासूनचे अंतर सांगावे लागते. 17व्या शतकातील फ्रेंच गणिती रेने देकार्त यांनी प्रतलातील बिंदूचे स्थान अचूकपणे दर्शवण्यासाठी निर्देशक पद्धती सुचवली. या पद्धतीला कार्तेशियन निर्देशिक पद्धत असं म्हणतात. देकार्त यांच्या नावावरूनच हे नाव दिले आहे. प्रतलातील बिंदू वास्तव संख्यांच्या क्रमित जोडीने दर्शवता येतात. या क्रमित जोडीला कार्तेशियन निर्देशक असं म्हणतात. आपण प्रतलातील बिंदूचे स्थान निश्चित करण्यासाठी त्याचे कार्तेशियन निर्देशक कसे निश्चित करतात ते पाहूया. अक्ष आणि चरण. एखाद्या बिंदूचे प्रतलातील स्थान सांगण्यासाठी त्याच प्रतलात सोयीच्या ठिकाणी एक आडवी संख्यारेषा काढतात. या संख्यारेषेला एक्स अक्ष असं म्हणतात. एक्स अक्षावरील 0 हा निर्देशक असलेल्या बिंदूमधून एक्स अक्षाला लंब असणारी रेषा काढतात. या रेषेला वाय अक्ष असं म्हणतात. एक्स अक्ष आणि वाय अक्ष यांच्या छेदन बिंदूला आरंभ बिंदू असं म्हणतात. तो इंग्रजी ओ या अक्षराने दर्शवतात. एक्स अक्षावर आरंभ बिंदूच्या उजवीकडे धनसंख्या तर डावीकडे ऋणसंख्या दाखवतात. वाय अक्षावर आरंभ बिंदूच्या वरच्या बाजूला धनसंख्या व खालच्या बाजूला ऋणसंख्या असतात. एक्स अक्ष आणि वाय अक्षांमुळे प्रतलाचे चार विभाग होतात. त्या प्रत्येक विभागाला चरण असं म्हणतात. घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने चरणांचे क्रमांक मानण्याचा संकेत आहे. अक्षांवरील बिंदू कोणत्याही चरणात समाविष्ट केले जात नाहीत.
प्रतलातील बिंदूचे सहनिर्देशक. आकृतीमध्ये एक्स अक्ष आणि वाय अक्ष यांनी निश्चित झालेल्या प्रतलात ए, बी, सी आणि डी हे बिंदू स्थापित केलेले आहेत. रेख AE लंब एक्स अक्ष आणि रेख AF लंब वाय अक्ष आहे. बिंदू E चा एक्स अक्षावरील निर्देशक 3 आहे, म्हणून बिंदू A चा एक्स निर्देशक 3 आहे. F बिंदूचा वाय अक्षावरील निर्देशक 4 आहे, म्हणून बिंदू A चा वाय निर्देशक 4 आहे. बिंदूचे स्थान सांगताना त्याचा एक्स निर्देशक आधी सांगतात, म्हणून बिंदू A चे सहनिर्देशक 3, 4 आहेत असं म्हणतात. याचप्रमाणे आकृतीमध्ये बिंदू B चे निर्देशक -4, 3 आहेत. बिंदू C चे निर्देशक -5, -5 आहेत आणि बिंदू D चे निर्देशक 6 आणि -4 आहेत. आकृतीचं निरीक्षण करा. पहिल्या चरणातील सर्व बिंदूंचे दोन्ही निर्देशक धन असतात. दुसऱ्या चरणातील सर्व बिंदूंचा एक्स निर्देशक ऋण असतो, तर वाय निर्देशक धन असतो. तिसऱ्या चरणातील सर्व बिंदूंचे दोन्ही निर्देशक ऋण असतात. चौथ्या चरणातील सर्व बिंदूंचा एक्स निर्देशक धन असतो आणि वाय निर्देशक ऋण असतो. आता अक्षांवरील बिंदूंचे निर्देशक कसे निश्चित केले जातात ते आपण पाहूया. आकृतीमध्ये बिंदू A हा वाय अक्षावर आहे. A बिंदूचा एक्स निर्देशक म्हणजे A बिंदूचे वाय अक्षापासूनचे अंतर. A बिंदूचा वाय अक्षापासूनचे अंतर 0 एकक आहे, म्हणून A बिंदूचा एक्स निर्देशक 0 आहे. A बिंदूचा वाय निर्देशक म्हणजे A बिंदूचे एक्स अक्षापासूनचे अंतर. A बिंदूचे एक्स अक्षापासूनचे अंतर 3 एकक आहे, म्हणून A बिंदूचा वाय निर्देशक 3 आहे. म्हणून A बिंदूचे सहनिर्देशक 0 आणि 3 असे आहेत. B हा बिंदू एक्स अक्षावर आहे. बिंदू B चे वाय अक्षापासूनचे अंतर 4 एकक आहे, पण बिंदू B हा एक्स अक्षावर 0च्या डावीकडे आहे, म्हणून बिंदू B चा एक्स निर्देशक -4 आहे. बिंदू B हा एक्स अक्षापासून 0 एकक अंतरावर आहे, म्हणून बिंदू B चा वाय निर्देशक 0 आहे. अशा प्रकारे बिंदू B चे सहनिर्देशक -4 आणि 0 आहेत. याच प्रकारे बिंदू C चे सहनिर्देशक 0 आणि -2 आणि बिंदू D चे सहनिर्देशक 5 आणि 0 आहेत. O हा आरंभ बिंदू एक्स आणि वाय या दोन्ही अक्षांवर आहे, म्हणजे त्या बिंदूचे एक्स आणि वाय या दोन्ही अक्षांपासूनचे अंतर 0 आहे, म्हणून आरंभ बिंदूचे 0चे निर्देशक 0 आणि 0 आहेत.
आपण हे लक्षात ठेवूया की x अक्षावरील प्रत्येक बिंदूचा y निर्देशक 0 असतो आणि y अक्षावरील प्रत्येक बिंदूचा x निर्देशक 0 असतो. तसेच प्रतलातील प्रत्येक बिंदूशी निर्देशकांची एक आणि एकच क्रमित जोडी निगडीत असते. आता सहनिर्देशक माहीत असताना तो बिंदू प्रतलात कसा स्थापन करायचा ते आपण पाहूया. समजा आपल्याला प्रतलात P -3 आणि 4 हा बिंदू स्थापित करायचा आहे. सर्वात आधी प्रतलात x अक्ष आणि y अक्ष काढला. आरंभ बिंदू O निश्चित केला. P बिंदू प्रतलात स्थापित करण्यासाठी x अक्षावरील -3 ही संख्या दाखवणाऱ्या बिंदूतून y अक्षाला समांतर अशी रेषा काढली आणि y अक्षावरील 4 ही संख्या दाखवणाऱ्या बिंदूमधून x अक्षाला समांतर अशी रेषा काढली. या दोन रेषांचा छेदन बिंदू म्हणजे P -3 आणि 4 हा बिंदू आहे. बिंदू P चे सहनिर्देशक अनुक्रमे ऋण आणि धन संख्या आहेत, म्हणून बिंदू P चे स्थान दुसऱ्या चरणात आहे. याच पद्धतीने आपण Q म्हणजे -2 आणि -3 हा बिंदू प्रतलात स्थापित केलाय. आता आपण काही उदाहरणं सोडवूयात. खाली दिलेले बिंदू त्यांच्या सहनिर्देशकांवरून कोणत्या चरणात किंवा कोणत्या अक्षावर आहेत ते लिहा. A 2 आणि -3, B 3 4, C -5 4, D -3 -5, E 4 0, F 0 5, G 4 -3. उकल. अनुक्रमाने बिंदू आणि त्याचे निर्देशक चरण किंवा अक्ष. 1 A 2 -3 चरण 4, 2 B 3 4 चरण 1, 3 C -5 4 चरण 2, 4 D -3 -5 चरण 3, 5 E 4 0 x अक्ष, 6 F 0 5 Y अक्ष, 7 G 4 -3 चरण 4. प्रतलात निर्देशक पद्धती निश्चित करा आणि खालील बिंदू स्थापन करा. A 6 7, F 5 0, C -5 4, E 0 5, D -1 -2, B 4 -5. आपण काय शिकलो? प्रतलातील बिंदू वास्तव संख्यांच्या क्रमित जोडीचे दर्शवता येतात. या क्रमित जोडीला कार्टेशियन निर्देशक असं म्हणतात.
प्रतलातील एखाद्या बिंदूचे स्थान निश्चितपणे सांगण्यासाठी त्या बिंदूचे एकमेकींना लंब असणाऱ्या दोन रेषांपासूनचे अंतर सांगावे लागते. या दोन रेषांपैकी क्षितिज समांतर रेषेला एक्स अक्ष म्हणतात. एक्स अक्षाला लंब असणाऱ्या रेषेला वाय अक्ष म्हणतात. एक्स अक्ष आणि वाय अक्ष यांच्या छेदन बिंदूला आरंभ बिंदू असं म्हणतात. ओ या इंग्रजी अक्षराने आरंभ बिंदू दर्शवतात. एक्स अक्षावर आरंभ बिंदूच्या उजवीकडे धनसंख्या तर डावीकडे ऋणसंख्या असतात. वाय अक्षावर आरंभ बिंदूच्या वरच्या बाजूला धनसंख्या व खालच्या बाजूला ऋणसंख्या असतात. एक्स आणि वाय अक्षांमुळे प्रतलाचे चार विभाग होतात. त्या प्रत्येक विभागाला चरण असं म्हणतात. घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने चरणांचे क्रमांक मानतात. या चरणांमध्ये अक्षांवरील बिंदू समाविष्ट केले जात नाहीत. बिंदूचे सहनिर्देशक लिहिताना एक्स निर्देशक आधी लिहितात आणि वाय निर्देशक त्यानंतर लिहितात. स्वाध्याय. खालील आकृतीमधील P, Q, R, S, T आणि V या बिंदूंचे निर्देशक लिहा. खालील बिंदू कोणत्या चरणात आहेत किंवा कोणत्या अक्षावर आहेत ते लिहा. A -3 -4, B 3/2 5/2, C 5 7, D 7 -5, E 2/5 0, E 0 -1/2. प्रतलात निर्देशक पद्धती निश्चित करा आणि खालील बिंदू स्थापन करा. P 1/2 3/2, Q 4 -7, R 1 0, S 0 -3, T -4 -4, U -3 3.